दादांच्या बारामती तालुक्यात रुई गावचं हे ग्रामीण रुग्णालय इथल्या आरोग्य क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देत आलंय. अजितदादांनी तीस कोटींहून जास्त निधी देत हे शंभर बेडचं रुग्णालय उभारलं. या रुग्णालयामुळे इथल्या गोरगरीब रुग्णांना पुणे मुंबईला जाऊन महागडे उपचार घेण्याची गरज भासत नाही. गरोदर महिलांना इथे उत्तम आरोग्य सेवा प्रदान केली जाते.
पण इथे आले आणि डॉक्टरांशी मी भेटले, त्यांच्याशी बोलून मला असं वाटलं इथे मी कम्फर्टेबल आहे, इथे माझी डिलिव्हरी होऊ शकते. सिजर झाल्यासारखं वाटलंच नाही, कारण डॉक्टरांनी खूप छान ट्रीटमेंट केली माझ्यावरती आणि इथले सिस्टर पण खूप छान आहेत. गोळ्या, औषधं, मेडिसिन वगैरे टाईम टू टाईम देतात, स्वच्छता असते आणि सगळेजण काळजी घेतात.
इथे सर्वसामान्य रुग्णांना मिळणाऱ्या दर्जेदार सोयी सुविधा ह्या एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयालाही लाजवेल अशाच आहेत. म्युकरमायकोसिस या बुरशीजन्य आजारावरील उपचारासाठी इथे विशेष कक्ष कार्यरत आहे. अजितदादांमुळे आज रुई रुग्णालयाच्या माध्यमातून बारामती तालुक्यातल्या रुग्णांना लाभ आणि बळ मिळतंय.